केला? बघा, आज आपण बघणार आहोत रांगेतील स्थान. जे काही कुठं प्रश्न आहेत त्यावर तुम्हाला रांगेतील स्थान यावर प्रश्न विचारला जातो. क्यू मध्ये जी काही पोझिशन असते ती क्यू पोझिशनवर प्रश्न तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा विचारलेले असतात. मग आता हे घ्यायचे कसे? तर सगळ्यात महत्वाचा पहिला प्रश्न बघा, एका रांगेत 27 व्यक्ती आपल्या समोर तोंड करून उभे आहे. मध्यभागी उभे असलेल्या मानसीच्या डावीकडील सहाव्या स्थानावर उभ्या असलेल्या व्यक्तीचा रांगेत उजवीकडून स्थान क्रमांक कोणता असं विचारलंय. बघा, रांगेत 27 व्यक्ती आहे, बरोबर आहे नाही? 27 व्यक्ती म्हटल्या तर याला जर आपण भाग दिला तर 14 नंबरची व्यक्ती कुठे येणार आहे? रांगेतली मधोमध येणार आहे, बरोबर आहे की नाही? 14वी व्यक्ती रांगेत मधोमध येणार आहे. मध्यभागी उभे असलेल्या मानसीच्या डावीकडील सहाव्या स्थानावर, मानसीच्या डावीकडे म्हणजे कुठे? इकडे सहाव्या स्थानावर. 1 2 3 4 5 आणि सहावं स्थान इथे कोण आहे? मानसी आहे. मध्यभागी उभ्या असलेल्या मानसीच्या मानसी मध्यभागी, ही मानसी मध्यभागी आहे. मानसीच्या मध्यभागी उभ्या असलेल्या डावीकडील सहाव्या स्थानावर उभ्या असलेल्या व्यक्तीचा रांगेत उजवीकडून स्थान क्रमांक ओळखायचा आहे. बघा, ही व्यक्ती जर रांगेत एकूण 27 व्यक्ती असतील तर बघा ही व्यक्ती आपण जर उजवीकडून घेतली, उजवा हात म्हणजे कोणाचा घ्यायचा? आपलाच उजवा हात घ्यायचा. कोणाचा घ्यायचा? उजवा हात आपला. ही 14 नंबरला आहे, म्हणजे इथे किती? 15, 16, 17, 18, 19 आणि 20. ही जी काही व्यक्ती असणार आहे, जी कोणी व्यक्ती आहे, या व्यक्तीचा क्रमांक किती असणार आहे? 20 क्रमांक आहे. कोणत्या साईडने? मागच्या बाजूने. पुढच्या साईडने किती नंबर असणार आहे त्याचा? पुढच्या साईडने कितवा नंबर असणार आहे? 8वा नंबर असेल का नाही? हा, झालं आपलं उत्तर.
हो.
पुढच्या बाजूने तो कितवा असणार आहे? 8वा.
आठवा.
तुम्ही म्हणा सर तो 8वा कसा काढला? बघा, जर मागून 20 नंबर असेल आणि पुढून जर आपण पकडला तर बघा त्यांची बेरीज आहे ना, जेवढे एकूण व्यक्ती त्याच्यामध्ये एक वाढवा झाला पाहिजे. हा, म्हणजे बघा 20 आणि 8 किती झाले? 28. एक ने वाढवा झाले का नाही? हा, का बरं एकदा वाढवा होते? त्याचं कारण असं आहे तर ती व्यक्ती डबल मोजली जाते, पाठीमागून पण मोजली जाते आणि पुढून पण मोजली जाते का नाही? म्हणून त्याचं उत्तर काय आहे ना, तर रांगेत तिचा पुढून कितवा नंबर आहे? तर 8वा क्रमांक आहे. कितवा? 8वा क्रमांक. ठीक आहे, डावीकडून मोजलं तर 8वा क्रमांक आहे, पाठीमागून मोजलं तर 20वा क्रमांक. ठीक आहे, पुढे बघा, एका रांगेत मनोज मधोमध 8वा आहे तर रांगेत एकूण किती मुले? मधोमध 8वा आहे. मग काय करायचं? मधोमध क्रमांक जो असेल त्याला मल्टिप्लाय 2 करायचं, गुणिले 2 करायचं आणि त्यातून वजा 1 करायचं. काय करायचं? त्यातून वजा 1 करायचा. मग बघा मधोमध कितवा आहे तो? 8वा. म्हणजे रांगेत किती? 8 दुणे 16 मुलं, 16 वजा 1 कितवा नंबर? 15. रांगेत एकूण किती मुलं आहे? 15 मुलं आहे. किती मुलं आहे? 15. पुढचा बघा, एका रांगेत सुनीलचा क्रमांक पुढून 5वा. बघा पुढून 5वा, आणि मागून 15वा आहे, मागून 15वा. दोन्ही क्रमांक कोणाचे? सुनीलचे ना? दोन्ही क्रमांक कोणाचे? सुनीलचे.
सुनीलचे.
मग काय करायचं? दोघांची बेरीज 15 अधिक 5 किती झाले? 15 5 यातून एक वजा करा.
20.
का बरं एक वजा करायचं? कारण सुनील डबल मोजला जातोय म्हणून. मग 20 मधून एक गेला, राहिले किती? म्हणजे रांगेत व्यक्ती किती असणार?
19.
19.
19.
पुढे एका रांगेत 17 जण उभे आहेत. स्वाती आपले स्थान सोडून उजवीकडे 8 स्थान सरकली. आता उजवीकडून चौथ्या स्थानावर आहे. बघा, जर समजा रांगेत हे 17 व्यक्ती आहेत, किती जण आहेत? 17 व्यक्ती. ही 17वी व्यक्ती आहे आणि ही पहिली व्यक्ती आहे, बरोबर? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17 असे 17 व्यक्ती रांगेत. त्यांनी काय सांगितलं की स्वाती आपले स्थान सोडून उजवीकडे 8 स्थानी सरकली. आता उजवीकडून चौथ्या स्थानावर आहे. उजवीकडून ती कोणत्या स्थानावर आहे? चौथ्या स्थानावर. म्हणजे बघा 1 2 3 4, ती 14व्या नंबरला आली. किती नंबरला?
14.
आणि ती किती जण सरकली होती? 8 स्थान. म्हणजे किती? 1 2 3 4 5 6 7 8. म्हणजे ती आधी 7 नंबरला असेल का नाही? तर ती सुरुवातीला कोणत्या स्थानावर असेल? 7व्या स्थानावर. कितव्या स्थानावर? 7व्या.
सातव्या.
पुढे बघा, एक दोरा 10 वेळा कापलाय. एक दोरा 10 वेळा कापल्यास किती तुकडे होतील? किती तुकडे होतात माहिती आहे? नाही माहिती. 10 वेळेस कापले तर 10 तुकडे, आणि शेवटचा एक तुकडा असतो ना, तो काय होतो? त्याचे 2 तुकडे तयार होतात. किती होतात? 2.
2.
म्हणजे असे किती तुकडे होतील? 11 तुकडे होतील. किती?
11.
11. येतंय लक्षात? येतंय का लक्षात? हा, पुढचा प्रश्न बघा. एका दोऱ्याला मधोमध घडी घालून 4 तुकडे केल्यास एकूण किती तुकडे होतील? हे बघा, मधोमध घडी घातली, दोरा असा आहे, असे तुकडे केले, 4 तुकडे केले. बघा, 1 2 3 4, किती तुकडे आले? 1 2 3 4, 4 आणि 4 8 आणि हा 1 9. किती तुकडे आले?
9 तुकडे.
एक तुकडा जास्त होतो. कळलं का? कळलं का? पुढचा बघा, एका रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावली, प्रत्येक झाड 100 मीटर अंतरावर लावले, 5 किलोमीटर अंतरावर किती झाडे लागतील? बघा, 5 किलोमीटर अंतर आहे, झाडं लावताना 100 मीटरवर एक लावायचंय, बरोबर? 5 मीटर म्हणजे किती? 5 किलोमीटर म्हणजे किती? 5000 मीटर झाडं होईल. किती होईल? 5000 मीटर अंतर होईल ना. आता या 5000 मीटर मध्ये 100 मीटरवर एक झाड लावायचंय. या 5000 ला भागिले 100 करा, किती झाले? 1 2 0 कट, 1 2 0 कट, किती झाड लागतील?
50.
बघा, 50 झाडे झाली. पण आता याच्यात एक ट्विस्ट आहे, झाडं रस्त्याच्या दोन्ही बाजूला लावले म्हणजे झाडं 100 झाडं लागतील, पण पहिलं झाड जे लावतोय ते आपण डायरेक्ट 1 मीटर लावू का?
100. 100.
पहिलं 0 मीटर लावावं लागेल ना? म्हणजे हे 100 झाडं अधिक दोन झाडं एक्स्ट्रा, म्हणजे किती झाडं लागणार?
102.
102 झाडं लागतील. किती झाडं लागतील? आलं लक्षात? हा, तुम्हाला काही वेळेस असं विचारलं होतं की एक दोरी 900 मीटरची. थांबा, पुढचा प्रश्न बघा. बरं, ठीक आहे. आता बघा, तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारला जातो की 42 मीटरची दोरी, काय सांगितलं बघा, मी नीट लक्ष द्या. 42 मीटर लांबीची दोरी, 42 मीटर लांबीची दोरी सहा वेळा कापल्यास, सहा वेळा कापल्यास प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? लांबी किती मीटर असेल? आता तुमच्यातले बरेच जण काय करतात माहिती का? त्यांच्या डोक्यात येत असतं की काय, दोरी किती वेळेस कापली आहे? सहा वेळेस कापली. मग ते काय करतात? डायरेक्टली 42 भागिले 6 करतात. करावं लागेल का? दोरी जर सहा वेळेस कापली तर तुकडे किती होतील?
7.
सात तुकडे होतील. म्हणजे 42 ला किती भागायचं? सातने. 42 भागिले 7 करा. सात सक 6, 42, 6 मीटर काय आलं उत्तर असेल. म्हणजे त्या दोरीचे जे तुकडा होईल, एक तुकडा, तो किती मीटरचा असेल?
6 मीटर.
6 मीटरचा. आलं लक्षात?
हो.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.